जालना. मुख्याध्यापकच दारूच्या बेधुंद अवस्थेत शाळेचे वर्ग खोलीत झोपल्याचा धक्कादायक प्रकार. दाऊदपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्रकार. मुख्याध्यापकाचा दारूच्या नशेत शाळेतील वर्गखोलीत झोपल्याचा व्हिडिओ आला समोर. दारुडे मुख्याध्यापकावर कारवाई करण्याची पालकांची मागणी. दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत वर्ग सुरू असताना मुलांसमोरच टेबलावर पाय ठेवून खुर्चीवर शिक्षक झोपण्याचा प्रकार जिल्हा परिषद शाळेतील समोर आला होता. आता पुन्हा जालना जिल्ह्यातील शाळेतील भोकरदन तालुक्यात दाऊदपूर टाकळी गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापकच शाळेत दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत झोपल्याचा प्रकार समोर आलाय. दामू भीमराव रोजेकर या मुख्याध्यापकाचे नाव असल्याची माहिती समोर आली असून शुक्रवारी हा मुख्याध्यापक शाळेत दारूच्या नशेत आला असताना त्याला काहीच सुचत नसल्याने त्याने चक्क शाळेतील विद्यार्थी शाळेबाहेर जाताच शाळेतील इयत्ता दुसरीच्या वर्गात मुलांसाठी असलेली सतरंजी फरशीवर अंथरून त्यावर दिवसभर झोप काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर दारूची नशा उतरल्यानंतर या मुख्याध्यापकाने शाळेतून पळ काढल्याची माहितीही समोर आली असून शाळेत घडलेल्या या घटनेमुळे पालकवर्गातून संताप व्यक्त केला जात असून मुख्याध्यापकाविरुद्ध कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे.
गेल्या 9 वर्षापासून आमच्या टाकळी या जिल्हा परिषद शाळेवर, प्राथमिक शाळेवर रोजेकर आडनावाचे गुरुजी कार्यरत होते. ते दररोज शाळेवर नशा करून येत होते. आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की गुरुजी, तुम्ही नशा पाणी करून शाळेवर येत जाऊ नका. परंतु ते माझ्याशी उलट आम्हाला सांगत होते की नाही, आज घेतले उद्या नाही घेणार. असं करत करत त्यांनी आमच्या गावाला 9 वर्षे काढले. परंतु माणुसकीची एक हद्द असती. आमचे विद्यार्थी 9 वर्षामध्ये किती मातीत गेले असतील. त्या शिक्षकाला आम्ही गावातील पालक व मी स्वतः सांगत होतो, परंतु शिक्षकांना या गोष्टी लक्ष न देता मी एके दिवशी दिनांक 11 रोजी शाळेला भेट दिली असता हे शिक्षक दारूच्या नशेत खाली पडलेले होते शाळेमध्ये. मी त्यांचा फोटो काढून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी शहागर साहेब यांना पाठवला असता त्यांनी तात्काळ पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवले आहे.